लोपामुद्रा जी ब्रह्मवादिनी ती आपल्याला सांगते की म्हणा राजानो, हे माझ्या Trivikrama, माझ्यासाठी त्या श्रीमातेला घेऊन माझ्या गृहात आणि माझ्या क्षेत्रात ये. आणि ती कशी आहे? ते हिरण्यवर्णा हरिणीम हिरण्यरजस्रजा, की माझ्यासाठी, माझ्या आयुष्यातले प्रश्न सोडवण्यासाठी, संकटाचं रूपांतर संधीमध्ये करण्यासाठी, अपॉर्च्युनिटीजमध्ये करण्यासाठी, दुःखाचं रूपांतर अधिक प्रगतीमध्ये करण्यासाठी, शोकाचं रूपांतर अधिक ताकद मिळवण्यासाठी करण्यासाठी, पण जे जे काही ताकद लागते, जी Energy लागते, जी शक्ती लागते, ती शक्ती हे सुवर्ण रजत ह्या दोन मूलभूत तत्वांमध्ये, ह्या मूलभूत तत्वांची स्वामिनी असणारी जी Shree आहे तिला घेऊन माझ्याकडे, जिची कांती म्हणजे स्वयंभू तेज हे सदैव वर्धिष्णू आहे, अशा श्रीला घेऊन तू माझ्याकडे ये. हे माझ्या जातवेदा माझ्यासाठी आहे. आम्ही आपलं एवढं तरी शब्द लक्षात ठेवलंय की हे माझ्या जातवेदा माझ्यासाठी आहे. येस, एवढं जरी आपल्या लक्षात राहिलं आपल्या भाषेमध्ये तरी त्यातून जीवनातलं खूप उत्कृष्ट तयार होईल. नक्की.